मंडळी, निवडणुका आल्या की पैशांचा पाऊस पडतो असं आपण ऐकतो, पण हा पाऊस नसून अक्षरशः महापूर असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. एका बाजूला सामान्य माणूस महागाईने होरपळतोय आणि दुसऱ्या बाजूला मात्र निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी कोट्यवधींच्या रकमांचे आकडे हवेत तरंगत आहेत. एका बड्या नेत्याने केलेला दावा ऐकून तर तुमची झोपच उडेल. ही निव्वळ निवडणूक आहे की पैशांचा खेळ? नक्की काय घडतंय पडद्यामागे? आज आपण या गौप्यस्फोटाबद्दल व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मंडळी, महाराष्ट्रात सध्या थंडीचा कडाका वाढतोय, पण राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलेलं आहे आणि निमित्त आहे राज्यातील बहुप्रतीक्षित महानगरपालिका निवडणुकांचे. तब्बल एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका एकाच वेळी जाहीर झालेल्या आहेत. पंधरा जानेवारीला मतदान आणि सोळा जानेवारीला गुलाल उधळला जाणार आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक यांसारखी महत्त्वाची शहर आता निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेली आहेत. पण या निवडणुकींच्या तारखा जाहीर होताच आरोपांच्या अशा फैरी झाडल्या जात आहेत की विकासाचे मुद्दे मात्र कुठल्या कुठे हरवून गेलेले आहेत. आता फक्त चर्चा सुरू आहे ती म्हणजे पैशांची. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नुकताच एक असा दावा केला आहे ज्याने राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. राऊत नेहमीच आक्रमक असतात, पण यावेळी त्यांनी मात्र थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. राऊत म्हणतात की ही निवडणूक साधीसुधी नाही, तर ही पैशांच्या जोरावर जिंकण्याची तयारी आहे. त्यांच्या दाव्यानुसार मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रत्येक उमेदवाराला देण्यासाठी तब्बल दहा दहा कोटींची तरतूद केलेली आहे. विचार करा, एका नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी जर दहा कोटी रुपये खर्च केले जाणार असतील तर ही लोकशाही आहे की धनाढ्यांची मक्तेदारी, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. संजय राऊतांचा हा आरोप केवळ हवेत केलेला नाही असं ते स्वतः सांगतात. त्यांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांचं या महानगरपालिका निवडणुकीसाठीचं एकूण बजेट तब्बल दहा हजार कोटी रुपये आहे. दहा हजार कोटी हा आकडा वाचायला अगदी सोपा असेल तरी एका राज्याच्या बजेट सारखी ही रक्कम आहे. राऊत पत्रकारांशी बोलताना म्हणाले, माझी माहिती कधीच कच्ची नसते. नगरसेवक फोडण्यासाठी यांनी आधीच प्रत्येकी पाच पाच कोटी रुपये मोजले आहेत आणि आता निवडणूक लढवण्यासाठी दहा कोटी रुपये देणार आहेत. या आरोपाने सर्वसामान्य मतदारांच्या मनात एकच प्रश्न निर्माण केला आहे की इतका पैसा येतो तरी कुठून? या संपूर्ण प्रकरणाचा जर आपण घटनाक्रम पाहिला तर लक्षात येतं की महाराष्ट्रात शिवसेनेच्या फुटीनंतर हे पहिलंच मोठं शक्ती प्रदर्शन असणार आहे. मुंबई महानगरपालिका ही सर्वात श्रीमंत महापालिका मानली जाते. या पालिकेवर गेल्या अनेक दशकांपासून ठाकरेंची सत्ता आहे. ही सत्ता खेचून घेण्यासाठी आणि आपली ताकद सिद्ध करण्यासाठी शिंदे गट कोणत्याही थराला जाऊ शकतो, असा दावा ठाकरे गटाकडून वारंवार केला जात आहे. राऊतांच्या या दाव्यामुळे आता संपूर्ण राज्याचं लक्ष मुंबईच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे, कारण इथे फक्त मतं नाहीत तर प्रतिष्ठेचा मोठा पेच अडकलेला आहे. संजय राऊतांच्या या आरोपांना शिंदे गटानेही सडेतोड उत्तर दिलेलं आहे. शिंदे गटाचे प्रवक्ते आणि खासदार नरेश म्हस्के यांनी राऊतांवर जोरदार पलटवार केलेला आहे. म्हस्के म्हणतात की संजय राऊत हे पूर्णपणे वैफल्यग्रस्त झालेले आहेत. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे त्यांना भीती वाटू लागलेली आहे. केवळ खोटे आरोप करणे आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणे हाच एकलकामी कार्यक्रम ठाकरे गटाकडे उरलेला आहे, अशी टीका म्हस्के यांनी केलेली आहे. त्यांच्या मते राऊत जे आकडे सांगत आहेत तो निव्वळ कल्पना विलास आहे आणि पराभव समोर दिसत असल्यामुळे त्यांनी अशी वक्तव्य केली जात आहेत. राजकारणातले हे आरोप प्रत्यारोप आता एका वेगळ्या वळणावर आलेले आहेत. सामान्य मतदाराला आता हे समजेनासे झाले की नक्की खरं कोणाचं मानायचं. एका बाजूला गद्दारी आणि खोके या शब्दांवरून वातावरण तापलेलं असताना दुसरीकडे मात्र विकास आणि डबल इंजिन सरकारचे दावे केले जात आहेत. पण जेव्हा दहा कोटींच्या वाटपाची चर्चा होते तेव्हा मात्र निवडणुकीच्या पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण होतं. जर एखादा उमेदवार दहा कोटी रुपये खर्च करून निवडून येणार असेल तर तो निवडून आल्यावर आधी आपले दहा कोटी रुपये वसूल करणार की जनतेची सेवा करणार? आणि हाच खरा कळीचा मुद्दा आहे. या निवडणुकीच्या काळात पक्षांतराचा जो सोयीचा खेळ सुरू आहे तोही थक्क करणारच आहे. अनेक नेते जे कालपर्यंत एका विचारधारेसाठी लढत होते आणि ते आज केवळ निवडणुकीचं तिकीट आणि रसद मिळेल या आशेने दुसऱ्या पक्षात उड्या मारत आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीत तर हे चित्र अधिक स्पष्टपणे दिसतंय. शिंदे गटात जाणारे अनेक नगरसेवक हे केवळ निधीसाठी जात असल्याचा आरोप ठाकरे गटाकडून केला जातोय. महाराष्ट्राच्या राजकारणात पैशाचा वापर हा काही नवीन नाही, पण ज्या पद्धतीने आता आकडे जाहीरपणे बोलले जात आहेत ते मात्र चिंताजनक आहे. दहा हजार कोटींचे बजेट ही गोष्ट तर सत्य असेल तर निवडणूक आयोग काय करत आहे असा प्रश्न जनतेकडून विचारला जात आहे. निवडणुकांमध्ये होणारा अमाप खर्च हा लोकशाहीसाठी घातक असतो, पण दुर्दैवाने मात्र आताच्या राजकारणात ज्याच्याकडे पैसा आणि सत्ता आहे त्याचाच बोलबाला असतो. हे चित्र पुन्हा एकदा अधोरेखित होताना दिसत आहे. मंडळी, संजय राऊत यांनी यापूर्वीही अनेकदा असे खळबळजनक दावे केलेले आहेत. कधी ते दीडशे जागांचा दावा करतात तर कधी सरकार पडणार असल्याचं सांगतात. त्यांच्या दाव्यांमध्ये किती तथ्य असतं हे केवळ वेळच ठरवणार आहे. पण यावेळी त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या तिजोरीवर बोट लावलेला आहे. शिंदे यांनी नगरसेवक फोडण्यासाठी पाच कोटी रुपये दिले हा त्यांचा आरोप आधीपासूनच चर्चेत आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर अजून थेट कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. शिंदे हे त्यांच्या कामकाजाच्या शैलीसाठी ओळखले जातात. ते मैदानात उतरून काम करण्यावर भर देतात. पण राऊतांच्या या आरोपाने त्यांच्या प्रतिमेला धक्का पोचू शकतो हे ओळखून त्यांचे समर्थक आता आक्रमक झालेले आहेत.
नरेश म्हस्के यांनी केलेला बचाव हा त्याचाच एक भाग आहे. पण जनतेच्या न्यायालयात हे आरोप किती काळ टिकतात हे पाहणं मात्र महत्वाचं ठरणार आहे. कारण मतदार आता खूप चाणाक्ष झालेला आहे. त्याला केवळ आरोपांची रांगोळी नको, तर ठोस पुरावे हवे आहेत. आणि या सगळ्या राजकीय नाट्यात मुंबईकरांच्या प्रश्नांचं काय? खड्डे, पाणी, आरोग्य, शिक्षण यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर चर्चा करण्याऐवजी नेते एकमेकांच्या बजेटवर चर्चा करत आहेत. पंधरा जानेवारीला जेव्हा मुंबईकर मतदानाला जातील तेव्हा त्यांच्या डोक्यात हे दहा कोटींचे आकडे असतील की त्यांच्या दैनंदिन जीवनातील समस्या, हे पाहणं रंजक ठरेल. एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक केवळ महानगरपालिका जिंकण्याची लढाई नाही, तर स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची लढाई आहे. त्यांनी शिवसेना फोडून सत्ता स्थापन केली, पण जनतेचा कौल कोणाकडे आहे हे या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. आणि त्यामुळेच ते आपल्या सर्व ताकीदनिशी या निवडणुकीत उतरणार हे निश्चित आहे. सध्याच्या घडीला महाराष्ट्र एका मोठ्या राजकीय बदलाच्या उंबरठ्यावर उभा आहे. या एकोणतीस महानगरपालिकांचे निकाल राज्याच्या विधानसभा निवडणुकीची दिशा ठरवणार आहेत आणि त्यामुळेच प्रत्येक पक्ष आपली पूर्ण रसद पुरवण्यावर भर देत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? संजय राऊतांनी केलेला दहा कोटींचा दावा खरा असेल की खोटा, की केवळ निवडणुकीच्या तोंडावर केलेले राजकीय आरोप आहेत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.